माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. माहूर गडावरी कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे ग गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. पहिला नवस बाई मी केला साडी आणि चोळीचा. पहिला नवस बाई मी केला आणि साडी आणि चोळीचा. साडी ठेवली पायरीवरी, साडी ठेवली पायरीवरी, पदर उडाला वरच्यावरी, पदर उडाला वरच्यावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे ग गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे ग गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे ग गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. दुसरा नवस बाई मी माझा हळदी कुंकवाचा. दुसरा नवस बाई ग माझा हळदी कुंकवाचा. कुंकू ठेवला पायरीवरी, हळद उडाली वरच्यावरी. कुंकू ठेवला पायरीवरी, हळद उडाली वरच्यावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते अंबिका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. तिसरा माझा नवस बाई मी नारळाचा केला ग. तिसरा माझा नवस बाई बाई नारळ हारचा केला ग. नारळ ठेवलं पायरीवरी, हार उडाला वरच्यावरी. नारळ ठेवलं पायरीवरी, हार उडाला वरच्यावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी.
चौथा नवस बाई मी केला कापूर आणि उदाचा. चौथा नवस बाई मी केला आणि कापूर आणि उदाचा. कापूर ठेवला पायरीवरी, धूर निघाला वरच्या वरी. कापूर ठेवला वर पायरीवरी आणि धूर उडाला वरच्या वरी. अंबिका धाव पाव लवकरी येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरी येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकर येऊ दे गडावरी. अंबिका माता की जय, देवी माता की जय, धनई पणई माता की.